Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
असं सांगितलं होतं मॅडम की त्या स्पर्धेमध्ये स्वच्छतेविषयी, झाडाविषयी काहीतरी वर्ड आले पाहिजे.
नगर परिषद उमरेड व फीडबॅक तर्फे नेहमीच आम्ही देतो स्वच्छतेचे नारे. मंदाररावांचे नाव घेते, आपण सर्वजणी मिळून सर्वांनी स्वच्छतेसाठी साथ द्या सारे.
मला आवड आहे परिसर स्वच्छता राखण्याची. प्रफुल्लरावांचे नाव घेते मी त्यांच्या खूप लाडाची.
प्लास्टिकचा अतिवापर संकटाला आमंत्रण, प्लास्टिकचा अतिवापर संकटाला आमंत्रण. सुधीररावांचे नाव घेते, करूया निसर्गाचे जतन.
झाडे जगवा जगा सृष्टीचा नियम. विनोदरावाच्या सहवासात हसत राहील कायम, हसत राहील कायम.
पाणी जिरवा देऊया एकजुटीने नारा. सो मिलिंदरावांचे नाव घेते, दृष्ट न लागो माझ्या संसारा.
संक्रांतीचा करते पहिला सण साजरा. स्वच्छतेच्या नावाने संजयराव होतात बावरा.
एक होता काहू एक होती पिहू, प्रदीपरावांचं नाव घेते, स्वच्छतेला साथ देऊ.
काळजी मी घेणार, निसर्गाची सर्व बाजूने काळजी मी घेणार. दुधरामजीचं नाव घेते, पर्यावरण रक्षण हा पक्का निर्धार.
थंडी पाऊस हे सारे गरजेचे. कैलासरावाचे नाव घेते, जतन करूया निसर्गाचे.
माझ्या आहे सर्व प्रकारची झाडे, त्यात आहे गुलाब, जाई, जुई, मोगरा. मोगऱ्याला सुगंध फार. सुरेशराव आहे स्वच्छतेच्या बाबतीत परफेक्ट फार.
स्वच्छ व सुंदर उमरेड बनवण्यासाठी नगर परिषद जे कार्य करतात त्या कार्याचे वर्णन करावे तेवढे कमी, त्या कार्याचे वर्णन करावे तेवढे कमी. म्हणूनच माझे शरदराव म्हणतात, हे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचे आपण सर्वजणी घेऊया हमी, सर्वजणी घेऊया हमी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नरेंद्र रावांचं नाव घेते, स्वच्छताच्या कामात सहभागी होण्याचे सौभाग्य मला.
पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा घरोघरी. आणि निळकंठराव म्हणते माझी कमल आहे पुष्पपरी.